नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण मिक्स डाळ आणि तांदळाची इडली बनवणार आहोत. नॉर्मली आपण उडदाची डाळ आणि तांदळाची इडली बनवतो, पण अशा प्रकारे जर तुम्ही मिक्स डाळी घेतल्या तर ती आणखीनच पौष्टिक होते, त्याचसोबत तितकीच चविष्टही होते. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मिक्स डाळ आणि तांदळाची इडली बनवण्यासाठी इथं मी एका छोट्या वाटीने 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. त्यासोबत 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, ही बिना सालीची आहे. अर्धी वाटी चणा डाळ आहे, अर्धी वाटी मसुराची डाळ आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ आहे. तर प्रमाण लक्षात घ्या, 3 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ आणि बाकीचे जे डाळी आहेत ते अर्धे अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ पण घेऊ शकता, मी इथे नाही घेतलेली. तर आता एका बाउलमध्ये पहिले हरभरा डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, त्याचसोबत 3 वाट्या तांदूळ. इथे मी छोट्या वाटीने प्रमाण सांगितलेलं आहे, फक्त मला 2 व्यक्तींसाठी बनवायचं होतं, त्यामुळे तुम्ही इथं मोठ्या वाटीने किंवा ग्लासाचाही वापर करू शकता. तर ह्या मी छोट्या वाटीने हे प्रमाण सर्व घेतलेलं आहे, तुम्हाला प्रमाण लक्षात यावं यासाठी. तर आता आपण हे जे डाळ तांदूळ आहेत त्यांना स्वच्छ धुवून घेऊया. 2 पाण्याने आपण याला स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर डाळ आणि तांदळाला मी छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि या डाळ तांदळाला आपल्याला 6 ते 7 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. जर तुम्ही सकाळी भिजवलं तर रात्री हे पीठ तुम्हाला डाळ आणि तांदूळ आहे ते वाटता येतील. तर आपण 6 ते 7 तास याला असंच झाकून ठेवूया. एक 6 ते 7 तासानंतर तुम्ही बघू शकताय आपले डाळ तांदूळ छान फुललेले आहेत आणि मस्त भिजलेलेही आहेत. तर आता आपण याला मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाण्यातून काढून आपली जी डाळ आणि तांदूळ आहेत ते यामध्ये ॲड करणार आहोत. मिक्स डाळीचा वापर केल्यामुळे आपली जी इडली आहे ती आणखीनच पौष्टिक बनते. तर अशा प्रकारे मी सर्व डाळ तांदूळ या भांड्यात काढून घेतलेला आहे. आता आपल्याला लागलं तर थोडंसं पाणी घालून हे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय मी याला एकदम घट्टसर आणि एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये आपण हे पीठ जे आहे ते ट्रान्सफर करून घेऊया. बाउल जे आहे ते थोडासा मोठाच असावा, कारण आपलं जे पीठ आहे ते फुगल्यानंतर त्याला थोडीशी जागा असावी, त्यामुळे त्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपले बॅटर एकदम तयार आहे. तर जागा म्हणजे भांडं मोठं घ्यायचं, जर पीठ फुगलं तर त्याला थोडीशी जागा राहावी म्हणून. आता याला झाकून गरम ठिकाणी एक 6 ते 7 तास किंवा ओव्हरनाईट आपण असंच ठेवूया, म्हणजे पीठ जे आहे ते छान आंबेल आणि छान फुलेलही. त्यानंतर आपली जी इडली आहे ती आपण करायला घेऊया. तर याला 6 ते 7 तासासाठी ठेवूया. 6 ते 7 तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपलं जे पीठ आहे ते थोडंसं फुगलेलं आहे. तर ते याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आता आपण घालणार आहोत मीठ चवीनुसार.
आणि त्याचसोबत थोडासा खाण्याचा सोडा ॲड करूया. जर तुमचं पीठ जास्त फुगलं तर तुम्हाला सोडा ॲड करायची गरज नाही आहे. आणि जर तुम्ही तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 2 तासामध्ये याचे आप्पे डोसा करू शकता. पीठ जेव्हा आंबवण्यासाठी ठेवतो तेव्हा 2 तासात तुम्ही याचं करू शकता. आणि आता या पिठाचे तुम्ही डोसे पण करू शकता, उत्तप्पा करू शकता किंवा आप्पे करू शकता. तर एका इडलीचे जे स्टँड आहे त्याला मी छान तेल लावून घेते सर्व साच्यांना आणि यामध्ये आपण जे आपले इडलीचं बॅटर आहे ते बॅटर ॲड करणार आहोत. सोडा घातल्यामुळे आपलं जे पीठ आहे ते छान फुललेलं आहे. छान आता इडली जी आहे ते जाळीदार होते. दुसरीकडे इडलीचं पात्र जे आहे त्यामध्ये पाणी टाकून मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण हे साचे जे आहेत ते भरून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व जे इडली आहे ते यामध्ये पीठ जे आहे ते सर्व या इडली पात्रामध्ये भरून घेऊया. तुम्ही बघू शकताय मी याला छान भरून घेतलेलं आहे. तेल लावल्यामुळे आपली जी इडली आहे ती आज एकदम सोप्या पद्धतीने काढता येईल आपल्याला. तर आपले जे स्टँड आहेत ते मी भरून घेतलेले आहेत. इथं पाणीही गरम झालेलं आहे. तर आपण हे स्टँड जे आहेत ते इडली पात्रामध्ये ठेवून देऊया आणि आपल्याला मीडियम गॅसवर 10 मिनटं याला छान वाफू घ्यायचं आहे. 10 मिनटं आपण मीडियम गॅसवर याला वाफू देऊया. 10 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपली इडली छान फुललेली आहे. तर ते या स्टँडना मी काढून थोडंसं थंड करून घेणार आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण ही जे आहे ते चमच्याने किंवा चाकूने अशा प्रकारे काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय इडली किती मस्त आणि जाळीदार झालेली आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व इडल्या काढून घेऊया. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत, सांबारसोबत तुम्ही ह्या इडल्या खाऊ शकता. खूपच चविष्ट लागतात, तितक्याच पौष्टिकही आहेत. मुलांना तुम्ही ह्या झटपट टिफिनमध्येही देऊ शकता, नाश्त्यासाठी करू शकता. मिक्स डाळी असल्यामुळे ते आणखीनच पौष्टिक होणार आहे. तर अशा प्रकारे सर्व इडल्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय किती जाळीदार झालेली आहे आपली इडली. हे बघा, मस्त फुललेली आहे. नक्की करून बघा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळतील. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.